अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राम कृष्ण हरे. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरं, चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्, एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्, एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्.
भगवान श्री गणेश, माता सरस्वती, देवादिदेव महादेव आणि माता पार्वती, कार्तिक स्वामी आणि सर्व शिवगणांना नमस्कार करून आजच्या या आपल्या कथेच्या भागामध्ये आपण शिवलिंग प्रतिष्ठाविधी या विषयावर थोडक्यात प्रकाश टाकणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाची पूजा आपण रोज करतो.
तशी आपण शिवलिंगाची पूजा करत असताना त्रिकाल संध्या तिन्ही वेळेस करावयास पाहिजे, परंतु आपल्या कामाच्या व्यापामध्ये आपण व्यस्त असल्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये आपण ज्या वेळेला झोपेतून उठतो त्यावेळेला स्नान वगैरे संध्या आटोपून भगवान शंकर यांची बेरमूर्तीची किंवा शिवलिंगाची पूजा करावयास पाहिजे. आपल्या घरामध्ये ज्या वेळेला शिवलिंगाची आपण पूजा करतो त्यावेळेला कोणता मंत्र म्हणून आपण पूजा करावयास पाहिजे. या पृथ्वी तलावर एकच अशी दैवता आहे जे भगवान शिवशंकर यांची आपण दोन प्रकारे, एक मूर्तीची पूजा आणि दुसरी शिवलिंगाची पूजा करतो. आपण पूजा करत असताना किंवा लिंग प्रतिष्ठा करत असताना जो भगवान शंकर यांचा प्रणव मंत्र आहे, त्या प्रणव मंत्राची आपण उच्चार करून लिंग प्रतिष्ठा करावयास पाहिजे. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे, भगवान शंकर यांचा प्रणव मंत्र म्हणजे ओम हा भगवान शंकर यांचा प्रणव मंत्र असून तो साक्षात शिवस्वरूप आहे. लिंग प्रतिष्ठा करत असताना आपण ओम या प्रणव मंत्राचा उच्चार करून लिंग प्रतिष्ठा केली पाहिजे. आणि दुसरा प्रकार म्हणजे ज्या वेळेला भगवान शंकर यांच्या मूर्तीची ज्या वेळेला आपला आपणास मूर्तीची ज्या वेळेला स्थापना करावयाची आहे त्यावेळेला आपण जो पंचाक्षरी मंत्र आहे नमः शिवाय नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राचा जप करावयास पाहिजे. परंतु आपण लिंग प्रतिष्ठा करत असताना सुद्धा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, परंतु शिवमहापुराणमध्ये लिंग प्रतिष्ठा करत असताना ओमचा जप करायचा. जो प्रणव मंत्र आहे ओम, या ओंकाराचा जप करावयाचा आहे. आणि ज्या वेळेला आपण भगवान शंकर यांची माता पार्वती सहित जी मूर्तीची प्रतिष्ठा आपण करतो त्यावेळेला नमः शिवाय या मंत्राचा, या पंचाक्षर मंत्राचा जप करावयास पाहिजे. तसेच आपल्या घरामध्ये अचल स्वरूपामध्ये आपण लिंग प्रतिष्ठा करत नाहीत. अचल लिंग प्रतिष्ठा ही केवळ मंदिरामध्ये असते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चल प्रतिष्ठा एखाद्या वेळेस आपणास घर बदलण्याचा प्रसंग आला तर त्यावेळेला आपण ते च चललिंग दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊन यथोचित पूजा करून ते स्थापन करू शकतो. परंतु मंदिरामध्ये एक वेळेस अचललिंगाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या शिवलिंगास आपण हलवू शकत नाही. म्हणून मंदिरामध्ये अचल आणि घरामध्ये आपण चल शिवलिंगाची पूजा करत असतो. त्यामध्ये शिवपूजन करत असताना त्यामध्ये खंड पडावा की नाही पडावा, त्यामध्ये खंड पडावा की नाही पडावा या बाबतीतही शिवमहापुराणामध्ये उल्लेख आलेला आहे. आपण दररोज प्रातकाळी उठून भगवान शंकर भगवान शिवशंकर यांच्या लिंगाची शुद्ध सैल स्नान करून पूजा करतो. त्या शिवपूजनामध्ये एक दिवस जरी खंड पडला तरी तर आपण दुसऱ्या दिवशी दोन वेळेस शिवलिंगाची पूजा करावी. दोन दिवस जर आपल्या पूजेमध्ये खंड पडला तर शिवशंकरांच्या लिंगाची महापूजा करून शिवलिंगाचे प्रोक्षण करावे आणि काही कारणास्तव आपण एखाद्या महिन्यासाठी बाहेरगावी गेलो किंवा त्यापेक्षा अधिक शिवपूजेमध्ये, शिवलिंगाच्या पूजेमध्ये जर खंड पडला तर काही विद्वान मंडळी जे शास्त्र जाणतात, ज्यांना शास्त्राबद्दल काही माहिती आहे, अशांना बोलावून घेऊन पुन्हा त्या शिवलिंगाची पुन्हा प्रतिष्ठा करावी आणि त्या शिवलिंगाचे प्रोक्षण करावे. त्या लिंगाला प्रोक्षण करताना त्यातून देवांचे विधिपूर्वक विसर्जन करावे. शिवलिंगाला मातीने, शुद्ध जलाने, गाईच्या दुधाने किंवा कुशोदकाने पाच किंवा आठ वेळेस स्नान घालून मूल मंत्राचा म्हणजे जो प्रणव मंत्र आहे ओम, या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करून पुन्हा एकदा आपला हात शिवलिंगावर ठेवून लिंगाच्या मस्तकापासून ते पीठापर्यंत सर्व अंगाला स्पर्श करून पुन्हा मस्तकापासून ते पीठापर्यंत सर्व शिवलिंगाला स्पर्श करून भगवान शंकर यांचे आव्हान करून शिवलिंगाची पूजा करावी. शक्यतो जेवढे होईल तेवढे शिवपूजनामध्ये खंड पडू नये यांची काळजी घेतली पाहिजे. काही कारणास्तव आपणास स्थान बदल, जे स्थान आहे आपण ज्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा करतो किंवा आपल्या घरामध्ये लिंगाची पूजा करतो, अशा वेळेला स्थान बदल होण्याची शक्यता असेल, अशा वेळी आपणास पूजेसाठी शिवलिंग न मिळाल्यास जल, अग्नी अथवा सूर्य किंवा आकाशामध्ये भगवान शंकर यांचे पूजन करावे. असे केल्याने ती सुद्धा शिवपूजाच आहे. ही शिवपूजा केल्याने आपल्या पूजेमध्ये खंड पडणार नाही. आणि आपली पूजा ही नित्यनियमाप्रमाणे चालू राहील. पूर्वी काळी ऋषीमुनी हे त्रिकाल संध्या तीन वेळेस पूजा करत असत. प्रातसंध्या म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी आकाशामध्ये तारे असताना, सूर्योदय होण्यापूर्वी आकाशामध्ये तारे असताना केलेली पूजा म्हणजे प्रातसंध्या. दुसरी संध्यामध्ये माध्यान्हाच्या वेळी ज्या वेळेला सूर्यनारायण दैवता या आकाशामध्ये मध्यभागी येतात त्यावेळेला माध्यान्ह पूजा, आणि ज्या वेळेला सायंकाळ साय संध्या त्यावेळेला सूर्यनारायण दैवतेंचा अस्त आणि निशा थोडी थोडी रात्र झालेली असावी, अशा वेळेला साय संध्या अशा या तिन्ही प्रकारच्या पूजा करत असत. परंतु आपणास या प्रापंचिक जीवनामध्ये त्रिकाल संध्या होत नसल्यामुळे आपण प्रातसंध्या करून भगवत भक्तीकडे वळावे आणि भगवान शिवशंकर यांच्या प्रणवाचा जप करून आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः.